उद्या आहे गुरूपौर्णिमा, नैवेद्यासाठी आपण बनवूया प्रसाद. चला तर आपण प्रसादाला बनवायला सुरुवात करूया. मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्या आहे गुरूपौर्णिमा, आपण बनवणार आहे प्रसाद. या प्रसादाप्रमाणे सत्यनारायणाच्या प्रसादाचं प्रमाण आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, या प्रसादाचं प्रमाण सव्वा प्रमाणेच घ्यावं लागतं. सव्वा म्हणजे सव्वा वाटी, सव्वा पावशेर किंवा सव्वा किलो याप्रमाणे घ्यावं लागतं. की जसे आता मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे, सव्वा वाटी साखर घेतलेली आहे आणि रव्याचं जेवढं प्रमाण आहे तेवढंच प्रमाण तुम्हाला सव्वा दो सव्वा दोन वाटी दूध घ्यायचे, नाही तर सव्वा वाटी साखर किंवा सव्वा वाटी पाणी घ्यायचे. हा, बदाम घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे, किसमिस घेतलेले आहे, तुळशीची पानं घेतलेली आहे. तर चला आपण प्रसाद बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला केळ पण लागणार आहे. आता मी थोडं तूप टाकून पहिले बदाम काजू थोडेसे फ्राय करून घेणार आहे. आपल्याला गरम कढई जास्त गरम करून होऊन द्यायची नाहीये, खूप गरम झाले तर हे करपेल. थोडंसं आपल्याला क्रंची होऊन द्यायचे. आपले बदाम काजू परतून घेतलेले आहे. आता आपल्याला तूप टाकायचे आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. हे एक वाटी तूप आहे आणि पहिले मी परतण्यासाठी काजू बदाम परतण्यासाठी मी पहिले ते थोडं वापरलेलं आहे. तुम्हाला गरम करून घ्यायचे. याच्यात आता हे रवा टाकून घ्यायचे.
रवा तुम्हाला चांगला असा परतून घ्यायचा आहे. रव्याला तुम्हाला हलकासा सोनेरी कलर येऊन द्यायचा आहे आणि तो भाजत आल्यावर ना त्याचा वास पण असा येतो. आपल्या रव्याला कलर आलेला आहे. आता आपल्याला हे केळ, एक केळ आपल्याला बारीक कट करून याच्यात रव्यात घालायचं आहे. केळ चांगलं असं रव्यामध्ये मिक्स होऊन द्यायचं. असं चांगलं हलवून घ्यायचे. असं चांगलं असं त्याच्यामध्ये असं चांगलं गल झालं पाहिजे केळ. केळ जर तसं राहिलं तर आपला प्रसाद काळा पण पडू शकतो. जर आपल्याला लहान मुलांना शिरा करायचा असेल तर साखरेऐवजी तुम्ही केळाचा पण वापर करू शकता, कारण लहान मुलांना साखर जास्त नाही खाल्लेलीच बरी असते. आता आपल्याला सव्वा दोन वाटे दूध गरम कराय ठेवायचं आहे. दूध गरम करून घ्यायचं आहे. रवा आपल्याला चांगला भाजून झालेला आहे. आता तुम्हाला याच्यात दूध ओतायचं आहे. आता एका हाताने दूध ओतायचे, एका हाताने तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचे, कारण त्याच्या डिकळा नाही झाल्या पाहिजे.
असं तुम्हाला ओतत राहायचंय, हलवत राहायचंय, ओतत राहायचंय, हलवत राहायचंय. तुम्ही प्रसाद बनवण्यासाठी नॉनस्टिकची कढई न वापरता साधी कढई वापरली पाहिजे, कारण नॉनस्टिकला चिकटण्याची भीती असते. मी आता नॉनस्टिकच वापरले. आता तुम्हाला साखर टाकून घ्यायची. तुम्ही म्हणता साखर पहिली का नाही घातली, तर ते याच्यासाठी नाही घातली की ते जास्त ओलं होतं, मग तुमचा शिरा पातळ होऊ शकतो. आता साखर चांगली मिक्स करून घ्यायची आणि थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आता आपल्याला काजू बदाम टाकून घ्यायचे. याच्यात तुम्ही आता ह्या प्रोसेसला किसमिस पण टाकू शकता, कारण अगोदर टाकले तर दूध फाटू शकतं. आता हे चांगलं तुम्हाला मिक्स करून घ्यायचंय. चांगलं मिक्स झालं की सगळीकडे ते पसरते. असा तुम्ही नॉर्मली शिरा करा, तो एवढा टेस्ट होत नाही. पण प्रसादाचा शिरा म्हणलं की तो कसा बी बनवा, तो अगदी आपण म्हणजे असं भक्तिभावाने खातो, म्हणून तो प्रसादाचा शिरा एकदम टेस्टी लागतो, कारण तो आपल्याला देवाला भोग लावायचा असतो. आता आपलं हे शिजत आलेलं आहे. आता मी एक चमचा इलायची पावडर घालते. हे पावडर इलायची मी साखरेमध्येच बारीक केलेले आहे, त्यामुळे थोडीशी जास्त टाकते. इलायची पावडर याच्यासाठी शेवटी घालायची की त्याचा वास टिकून राहतो. आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. एक दोन मिनिटं मी वाफ येण्यासाठी शिजण्यासाठी ठेवते.
आपला प्रसाद तयार झालेला आहे. अशा पद्धती पद्धतीने जर तुम्ही प्रसाद केला, तो पहिल्यांदा जरी बनवला तरी तो अगदी बरोबर येतो. आणि हा प्रसाद आपला प्रसाद तयार आहे देवाला दाखवण्यासाठी. अशा पद्धतीने प्रसाद तुम्ही बनवून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला, बाय.